नमस्कार माझ्या मुलींनो आणि प्रिय बहिणींनो. काल मी तुम्हाला चैत्र गौरी अन्नपूर्णाची माहिती ह्याच्यासाठी सांगितली की मी तर समजते प्रत्येक गृहिणी ही अन्नपूर्णा आहे, तरी तुम्हीसुद्धा आपल्या मुलांना जंक फूड अजिबात खाऊ देऊ नका. साधं आपलं जेवण घरचं हेच त्यांना खाऊ घाला आणि अगदी मनापासून स्वयंपाक करा की जेणेकरून तुम्ही अन्नपूर्णा हे तुमचं नाव सार्थ होईल. बरं ठीक आहे, आता मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे प्रभू रामचंद्रांची बहीण. तुम्हाला माहीत नसेल ना, मला सुद्धा आधी माहीत नव्हतं की प्रभू रामचंद्रांना बहीण आहे. कोण होती श्रीरामाची बहीण? प्रभू श्रीरामांची एकुलती एक बहीण कायमच श्रीरामायणाच्या कथेपासून आणि भक्तांच्या श्रद्धेपासून दूर राहिली. असं का घडलं? कोण होती ही बहीण, हे आपण जाणून घेऊया. प्रभू रामचंद्रांना बहीण आहे हेच अनेकांना ठाऊक नाही. त्यामुळे जितक्या सहजतेने रामायणातील इतर पात्र आपल्याला आठवतात तितक्याच ताकदीने शांता हे नाव मात्र आपल्याला आठवत नाही. कोण होती शांतादेवी? तुम्हाला वाटत असेल की रघुकुल वंशात राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशा चार मुलांचा जन्म झाला, पण त्यापूर्वीही दशरथ राजा आणि राणी कौशल्या यांच्या पोटी आधीच एका कन्येने जन्म घेतला होता. रघुवंश कुळातील ही सर्वात ज्येष्ठ कन्या होती. शांतेचा जन्म झाला आणि राणी कौशल्याच्या मांडीवरती खेळू लागली. मात्र त्यानंतर पुढील तब्बल बारा वर्ष दशरथ राजाला मूलबाळ झालं नाही. शांता लहान असतानाच दशरथ राजाकडे कौशल्या राणीची बहीण वर्षिणी आणि तिचे पतिदेव राजा रोमपद आले. दशरथ राजा आणि कौशल्या राणीने त्यांचे स्वागत केले. मात्र चर्चा दरम्यान राणी वर्षिणी दुःखी असल्याचे कौशल्या राणीला समजले. विवाहानंतर अनेक वर्ष लोटली तरीही अपत्य प्राप्ती नसल्याने हे दाम्पत्य दुःखी होते. ते कळताच राजा दशरथाने उदार मनाने आपली लाडकी लेक शांता या दाम्पत्याला दत्तक देण्याचे जाहीर केले. अर्थात शांता ही मावशीच्याच घरी राहणार असल्याने तिचे उत्तम प्रकारे संगोपन होईल याची कौशल्या राणीला खात्री होती. शिवाय या निर्णयाने आपली बहीण आनंदी राहील या विचारांनी राणी कौशल्यानी राजाच्या निर्णयाला होकार दिला आणि तेव्हापासून लहानगी शांता रोमपद राजाच्या राजवाड्यात आनंदाने राहू लागली. अंगद देशाचा राजा रोमपद याच्या राजवाड्यात लाडाने वाढणाऱ्या शांतेला वेदशास्त्र, धनुर्विद्या, कला अशा वेगवेगळ्या विषयांचे ज्ञानही अवगत असल्याचे आख्यायिका सांगतात. का म्हणून रामायणात फारसा उल्लेख नाही? कारण रामायणाची कथा सुरू होते ती दशरथ राजा आणि त्याच्या तिन्ही राण्यांना अपत्य प्राप्ती होत नसल्याच्या चिंतेपासून. शांताच्या जन्मानंतर पुन्हा एकदा आपल्या घरात बाललीला दिसू लागतील या विचारांनी दशरथ राजा आणि राणी कौशल्या यांनी आपल्या लेकीला बहिणी बहिणीला दत्तक दिले. मात्र त्यानंतर अनेक वर्षे त्यांना अपत्य प्राप्ती होत नव्हती. अशातच राणी कैकेयी आणि सुमित्रा यांच्याही पदरी मूलबाळ नव्हते. राजा दशरथ यांनी शृंगी ऋषींच्या आदेशाप्रमाणे पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केला आणि त्याचे फलित म्हणजे अयोध्येत चार बालकांचा जन्म झाला. शांतेचा विवाह मात्र रोमपद राजाच्या घरी लाडाने वाढणाऱ्या शांतादेवीच्या विवाहाबद्दलही एक आख्यायिका सांगितली जाते. रोमपद राजा मुलगी शांतेशी खेळण्यात, तिच्याशी गप्पा मारण्यात व्यस्त असताना एका याचकाने आपल्या शेतीसाठी राजाकडे याचना केली. मात्र राजाने त्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. राजाने आपल्याकडे दुर्लक्ष केल्याने याचक चांगला संतापला. हा याचक इंद्रदेवाचा भक्त होता. इंद्रदेवाला आपल्या याचकाच्या अपमानामुळे राग आला. त्यामुळे रोमपद राजाला अद्दल घडवण्यासाठी इंद्रदेवाने शाप दिला. यामुळे पुढील वर्षी रा रोमपद राजाच्या राज्यात पाऊस पडला नाही. दुष्काळामुळे राज्यातील जनता आणि पर्यायाने राजाही हैराण झाला. या समस्येतून मार्ग काढण्यासाठी राजाने शृंग ऋषींना पाचारण केले. ऋषींच्या आज्ञेप्रमाणे त्यांच्याच नेतृत्वाखाली हा यज्ञ भक्तिभावाने केला गेला आणि त्यानंतर दुष्काळाचे संकट टळले. राज्यात सारे काही आलबेल झाल्याचे पाहून रोमपद राजाने खुश होत आपली कन्या शांता हिचा विवाह ऋषींशी करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शांतादेवी आणि ऋषीशृंग हे कुल्लू येथे राहू लागले अशी कथा आहे. कुल्लू येथून पन्नास किलोमीटर अंतरावर देवी शांता यांचे मंदिर आहे. या मंदिरात शांतादेवीसह त्यांचे पती ऋषीशृंग यांचीही पूजा केली जाते. आजही देशातून अनेक भाविक ही या या मंदिरात नित्य नियमाने पूजा करतात. शांतादेवी ही रामाची बहीण होती हेच भरपूर लोकांना माहीत नाही आहे. आज मात्र तुम्हाला कळलं ना की शांतादेवी ही रामाची बहीण होती म्हणजे आहे. श्रीराम जय राम जय जय राम.